सर्व मनीप्रियांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. बघा, लवकरच आता चैत्र महिना सुरू होणार आहे, तर त्यासाठी सगळ्यांची चैत्रांगण बनवायची लगबग सुरू असेल, तर त्यासाठी मी सुरुवात केलेली आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये हे दोन सूर्य तुम्हाला सगळ्यांना खूप आवडले, तुम्ही छान प्रतिसाद दिला त्याच्यासाठी, तर म्हणून आज मी तुमच्यासाठी त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. तर आज मी फक्त हा जो येलो कलरचा सूर्य आहे त्याचा व्हिडिओ बनवणार आहे आणि नंतर पुढच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा पण सूर्य बनवून दाखवेल. हा जसा पिवळ्या रंगात बनवला आहे, हा पण जर पिवळ्या रंगात बनवला तर खूपच छान वाटेल. मी इथे याच्यामध्ये ऑरेंज आणि येलो कलरचा वापर केला आहे. आता बनवताना फक्त मी पिवळ्याच कलरचा वापर करणार आहे, तर तुम्ही ऑरेंज आणि पिवळा दोनही कलर घेऊ शकताय, जसं तुम्हाला कॉम्बिनेशन वाटेल तसं तुम्ही घ्या. तर चला मग आपण सुरुवात करूया चैत्रांगण सूर्य बनवण्यासाठी. तर त्यासाठी मी पाच नंबरचे मोती घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, पाच नंबर पाच नंबरचे मोती घ्यायचे आहे पाच, तर ते असे दोऱ्यात विणून घ्यायचे आहे. बघा, मी ही सुई दोन नंबरची सुई घेतली आहे. मी पाच नंबरच्या मोत्यांसाठी मी दोन नंबरची सुई वापरते आहे. आणि बघा, दोरा पण पाच नंबरचाच आहे. ते पूर्ण मोती दोऱ्यामध्ये विणून घ्यायचे आहे. पाच मोती घ्यायचे आहेत. बघा, हे पाच मोती घेतलेत आणि काय करायचं बघा, इथे शेवटच्या टोकापर्यंत घेऊन यायचे आहे ते आणि त्यांना अशी गाठ द्यायची आहे. जशी आपण गाठ मारतो ना तशी गाठ द्यायची आहे पाच मोत्यांना. बघा, अशी एक साधीशी गाठ द्यायची, दोन तीन गाठ द्यायच्या आहेत, घट्ट घट्ट गाठ द्यायची आहे, सुटली नाही पाहिजे. बघा, असा पाच मोत्यांचा एक गोल तयार होतो इथे. बघा, असा एक गोल तयार करायचा आहे आपल्याला. आणि आता सुईने एका मोत्यामध्ये दोरा पुढे काढून घ्यायचा आहे. बघा, सुईने एका मोत्यामध्ये दोरा बघा पुढे काढून घेतला आणि हा थोडासा दोरा उरलेला आहे ना, तो असा दुसऱ्या एका मोत्यातून बाहेर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने त्याला परत एकदा टाईट करायचं. म्हणजे बघा काय होतं, याच्यामध्ये गाठ दिसत नाही कुठे बघा. आणि मग हा जो उरलेला दोरा आहे तो आपल्याला कात्रीने कट करून घ्यायचा आहे. आणि आता आपण सुरुवात करूया पुढे. बघा, आता परत आपल्याला काय करायचं आहे, चार मोती घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण पाच मोती घेतले आणि आता आपल्याला चार चारच मोती घ्यायचे आहे. प्रत्येक वेळी आपण पाच पाच मोत्यांचा गोल तयार करणार आहे. बघा, चार मोती घेतले, हा पाच मोत्यांचा गोल, त्याच्यातल्या एका मोत्यात सुई काढून घेतली आहे. आता त्याच मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा, हे झाले दोन पाच मोत्यांचे गोल. आता सुई फिरवून घ्यायची आहे आणि हा जो मोती आहे ना त्या एका मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा, दोन मोत्यांमधून मी सुई पुढे काढून घेतली आहे. परत चार मोती घ्यायचे, चार चारच मोती आपल्याला घ्यायचे आहे. आणि आता परत ज्या मोत्यातून दोरा बाहेर निघतो ना त्याच मोत्यातून दोरा परत आपल्याला त्याच्या विरुद्ध दिशेने बाहेर काढून घ्यायचा असतो. बघा, हे झाले तीन गोल. आता बघा, इथे एक राऊंड तयार होतो आहे पाच मोत्यांचा. बघा, ही बाहेरची बाजू आहे. गोल तयार होताना ही जी आहे ती बाहेरची बाजू आहे. बाहेरच्या बाजूने दोन दोन मोती शिल्लक राहतात बघा, आणि आतल्या बाजूने एक एकच मोती शिल्लक राहतो. हा पाच मोत्यांचा गोल, त्याचा एक मोती, इथे पण एक मोती, इथे पण एक मोती, आणि बाहेरच्या दिशेने दोन दोन मोती येतात ते, आणि मध्ये एक एकच मोती राहतोय. आता बघा, मगाशी आपण इकडनं सुई फिरवली म्हणून दोन मोत्यांमधून फिरवली, आता बाहेरून फिरवायची आहे म्हणून तीन मोत्यांमधून फिरवायची आहे. बाहेरच्या दिशेने दोन मोती उरायला हवे आणि आतल्या बाजूने एकच मोती उरायला पाहिजे. बघा, तीन मोत्यांमधून मी सुई फिरवून घेतली, एक, दोन आणि तीन. आता परत चार मोती घ्यायचे. परत ज्या मोत्यातून दोरा बाहेर निघाला आहे त्याच मोत्याच्या विरुद्ध दिशेने सुई आपल्याला फिरवून घ्यायची असते. बघा, हे झाले चार. आता परत आतल्या बाजूने आला आहे ना, आता आतल्या बाजूने जेव्हा सुई आपण काढू तेव्हा फक्त दोनच मोत्यांमधून सुई फिरवायची असते आणि बाहेरच्या बाजूने तीन मोत्यांमधून. बघा, अशाच पद्धतीने आपल्याला पाच पाच मोत्यांचे गोल करत करत जायचे आहे आणि इथे येऊन जॉईन करायचे आहे. तर बघा ते किती करायचे आहे मी तुम्हाला सांगते. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, म्हणजे या सूर्यामध्ये मी हा पूर्ण गोल दहा मोत्यांचा गोल केला आहे. म्हणजे हे पाच मोत्यांचे जे गोल आहे ना ते पूर्ण आपल्याला दहा करायचे आहेत. मग आता मी ते नऊ पूर्ण करून घेते आणि मी दहावा जो गोल आहे तो मी जोडताना तुम्हाला दाखवते आणि मग तसंच आपण पुढे ह्या पाकळ्यांना सुरुवात करूया. तर आता मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. सेम करायचं आहे, पाच पाच मोत्यांचे गोल तयार करायचे आहे नऊ आणि मग दहावा जो आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे. बघा नऊ मी गोल पूर्ण करून घेतलेले आहे. आता बघा इथे आपल्याला हे दोन्ही जॉईन करायचे आहे. तर आतल्या बाजूने आपल्याला फक्त एकच मोती घ्यायचा आहे, लक्षात घ्या. जोडताना बघा एकच मोती घ्यायचा, इकडच्या मोत्यातून घेतला आपण आणि आता इकडच्या मोत्यातून सुई वरती काढायची, एकच मोती घ्यायचा आहे. आणि मग आता घ्यायचे दोन मोती, बाहेरच्या दिशेने आपल्याला दोन मोती घ्यावे लागतात. आणि आता मग ह्या मोत्यातून परत सुई खाली काढून घ्यायची आणि बघा हा गोल पूर्णपणे तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाच मोत्यांचा गोल पूर्ण करून घ्यायचा आहे. हे पाच मोत्यांचे गोल पूर्ण किती आहेत? दहा. ही झाली आपली सुरुवात. आता आपण पाकळ्या बनवायला सुरुवात करूया. आता सुई फिरवून घ्यायची आहे आणि वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. वरच्या दिशेने सुई आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा सुई काढताना मी हे जे दोन मोती आहे ना बाहेरच्या दिशेने त्याच्या मध्यम आपल्याला सुरुवात करायची आहे. हे जे गॅप आहे ना तिथे नाही घ्यायची सुई, लक्षात घ्या. हे पाच मोत्यांचा गोल ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपण सुरुवात करणार आहे. तर बघा सुरुवातीला आपण घ्यायचे आहे सहा मोती. सहा मोती आपल्याला घ्यायचे आहे पाकळ्यांसाठी. हे सहा मोती आपल्याला घ्यायचे आहे सुरुवातीला आणि ते असे विणून घ्यायचे. आणि नेहमी आपण जशा पाकळ्या करतो ना त्या पद्धतीनेच पाकळ्या करायच्या आहेत. तर बघा काय करायचं आहे, पहिला एक मोती सोडून द्यायचा आणि मग पहिला मोती सोडला की दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची आहे. बघा पहिला मोती सोडला की दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढायची आणि मग घ्यायचे आहेत तीन मोती.
बघा मी मोती किती घेते आहे लक्षात घ्या, तीनच मोती घेतले. सुरुवातीला सहा मोती आपण घेतले आहेत आणि आता घेताना मी तीन मोती घेतलेले आहे. आणि मग काय करायचं आहे आपल्याला, बघा अं, बघा इकडनं दोरा इकडनं निघाला होता, ह्या दिशेने निघाला आहे, ह्या दिशेने. आणि आता आपल्याला हा पुढचा जो गोल आहे ना त्या मोत्यातून पुढे सुई काढून घ्यायची आहे. बघा बघा अशा पद्धतीने त्याला एक आकार येतो. बघा अशा पद्धतीने इथे मध्ये एक मोती सोडला आपण फक्त आणि पुढच्या एका मोत्यातून सुई पुढे काढून घेतलेली आहे. आता परत पुढच्या पण एका मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा दोन मोत्यांमधून सुई पुढे काढायची. बघा आता आपण पुढे सुई काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आपण इथे सुरुवात ह्या मोत्यांपासून केली, सहा मोत्यांपासून, आणि मग आपण हे तीन मोती घेतले. आता आपल्याला ही जी लाईन आहे ना त्या लाईनीपासून सुरुवात करायची आहे. म्हणजे घेताना आपल्याला आता पाच मोती घ्यायचे आहे. बघा पाच मोती घेतले, हे घेतले आपण पाच मोती आणि एका मोत्यातून सुई, म्हणजे पहिला मोती सोडला की दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची. बघा लक्षात घ्या, पाचच मोती घेतलेत. सुरुवातीला आपण सुरुवातीच्या पाकळीसाठी आपण घेतले सहा मोती, मग घेतले तीन मोती. आता आपण पाच मोती घेतलेत सुरुवातीला आणि मग घेणार आहे आता आता फक्त तीन मोती घेणार आहे. बघा हे घेतले तीन मोती. आणि काय करायचं आहे, या पाकळीचा जो हा पहिला मोती आहे ना, बघा या पाकळीचा हा पहिला मोती, त्या मोत्यातून सुई आपल्याला खाली काढायची आहे. आणि मग आता सुई परत ह्या मोत्यांमधून पुढे फिरवून घ्यायची आहे. बघा आपली दुसरी पाकळी तयार झालेली आहे. एक एक जेव्हा आपण पाकळ्या पूर्ण करत जाऊ ना तेव्हा त्याचा आकार तुम्हाला बरोबर कळेल. आता फक्त आपण दोनच पाकळ्या बनवल्या आहे, त्यामुळे त्याचा शेप एवढा परफेक्ट येत नाहीये. आता बघा आता पुढच्या ह्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. बघा पुढच्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घेतलेली आहे आणि परत सेम प्रोसेस करायची आहे. पाच मोती घ्यायचे आपल्याला, फक्त सुरुवातीलाच आपण सहा मोती घेतले, आता प्रत्येक ठिकाणी पाच पाचच मोती आपल्याला घ्यायचे आहे. तर सेम प्रोसेस आहे, पाच मोती घेतलेत, पहिला मोती सोडून दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढायची.
आणि घेताना परत पुढे तीनच मोती घ्यायचे. हे घेतले तीन मोती आणि मग ह्या पाकळीचा हा पहिला मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढायची बघा. आणि मग परत ह्या दोन मोत्यांमधून सुई पुढे फिरवून घ्यायची आणि परत पुढच्या दोन मोत्यांमधून बघा हळूहळू त्याला एक असा आकार येतो. म्हणजे काय करतो आहे आपण, ह्या साईडला जास्त मोती घेतो आहे आणि ह्या मधल्या साईडला कमी मोती घेतो आहे. म्हणजे हे मोजले तर सहा मोती भरतात आणि हे मोजले तर तीनच मोती भरतात, त्याच्यामुळे त्याला असा एक आकार आलेला आहे बघा. ह्या बाजूने पाकळ्या अशा इकडे झुकताना दिसत आहे तुम्हाला. आणि जर तुम्हाला हा झुकाव अजून पाहिजे असेल, अजून थोड्याशा पाकळ्या परत निमुळत्या करायच्या असतील तर तुम्हाला इथे परत एक मोती वाढवावा लागेल. म्हणजे मी इथं सहा मोती घेतले आहेत ना, तर तुम्ही सात मोती घेऊन बघा आणि करून बघा, म्हणजे याचा आकार अजून झुकल्यासारखा होईल, अजून निमुळता होईल. तुम्ही ट्राय करून बघा. आता मी शिकवताना तुम्हाला एवढंच शिकवणार आहे, तुम्हाला बदल करायचा असेल तर तुम्ही करू शकताय. बाकी यूट्यूब चॅनलवर भरपूर तुम्हाला सूर्य भेटतील, ते पण खूप छान आहे, ते पण तुम्ही ट्राय करून बघा. मला असा सूर्य आवडला, मी ट्राय करून बघितला तर तो छान जमला, त्याच्यामुळे मी त्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर बघा परत पाच मोती घेतले, पहिला मोती सोडून दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढली आणि परत तीन मोती घ्यायचे आणि सेम प्रोसेस, हा ह्या पाकळीचा हा पहिला मोती, त्याच्यामधून सुई खाली काढून घ्यायची आणि परत ह्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. त्याला फक्त तुम्हाला असं एक शेप द्यावा लागेल, हाताने केला तरी होतो तो. आणि परत पुढच्या दोन मोत्यांपर्यंत सुई फिरवून घ्यायची या पद्धतीने. बघा इकडे अशा पाकळ्या झुकता आहेत बघा. तुम्ही याच्यात अजून एक मोती वाढवला तर त्याला अजून छान पद्धतीने झुकाव येईल. तर तुम्ही ट्राय करून बघा नक्की. दोरा ओढताना व्यवस्थित घट्ट ओढला की त्याला बरोबर छान आकार येतो. आता ह्याच पद्धतीने तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं आहे. आता मी इथपर्यंत पूर्ण करून घेते आणि मग शेवटी जोडताना मी तुम्हाला दाखवते. सेम प्रोसेस आहे, सेम करत जायचं आहे. इथपर्यंत करून घ्या आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर बघा नऊ पाकळ्या मी पूर्ण करून घेतलेल्या आहेत. जसे आपण हे पाच मोत्यांचे गोल दहा केले त्याच पद्धतीने या बाहेरच्या पाकळ्या सुद्धा दहाच होणार आहेत. तर बघा आता नऊ पूर्ण करून घेतल्यावर मी आता इथे आहे बघा हे शेवटी दोन मोती उरले आहे आणि ह्या दोन पाकळ्या बघा. आता ह्या पाकळीचा जो हा पहिला मोती आहे ना, त्या पहिल्या मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे बघा, पहिल्या मोत्यातून सुई आपण वरती काढून घेतली आणि आता इथे एक मोती आपल्याला कमी करावा लागणार आहे. ह्या साईडचे जे मोती आहेत ते पाचच मोती असणार आहेत. बघा, त्या मोत्यातून सुई वरती काढून घेतल्यानंतर पाच मोती घ्यायचे आहे. हे घेतले पाच मोती आणि नेहमीप्रमाणे पहिला मोती सोडून पुढच्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. आणि आता जेव्हा आपण तीन तीन मोती घेत होतो ना पुढच्या पाकळीसाठी, आता आपल्याला फक्त घ्यायचे आहे दोन मोती, कारण इथे हा मोती असणार आहे तिसरा. बघा, ह्या पाकळीचा हा पहिला मोती, त्याच्यातून आपल्याला सुई खाली काढून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपला सूर्य पूर्णपणे तयार झालेला आहे. बघा, आणि जर तुम्हाला या पाकळ्यांचा राऊंड अजून बदलायचा असेल तर तुम्ही एक एक मोती वाढवून तो राऊंड पूर्ण करू शकताय. बघा, मी इथे ऑरेंज घेतला, बाहेर पिवळा घेतला. आता हा पूर्ण पिवळा आहे, तर तुम्हाला जसं कॉम्बिनेशन आवडेल त्या पद्धतीने तुम्ही घ्या. आणि तुम्ही चैत्रांगण रांगोळीसाठी हा सूर्य बनवून बघा, तुम्हाला आवडला तर नक्की ट्राय करा. आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा सूर्य बनवून दाखवेल. ह्या सूर्याला पण तुम्ही छान रिस्पॉन्स दिलेला आहे. मी हे फूल म्हणून बनवलं होतं सहजच आणि हे सुद्धा मी ट्राय करून बघितलं तर तुम्हाला ते खूप आवडलं, म्हणून मी तुमच्यासाठी याचा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर याचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा सूर्य करून दाखवेल. त्याच प्रकारे मी इथे चंद्रही बनवलेला आहे. बघा, तुम्हाला आवडला तर मी याचा पण व्हिडिओ बनवेल नक्कीच. कसा वाटतो आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि सूर्यानंतर आपल्याला ताराही पाहिजे, तर इथे मी ट्राय केला, हा पाच पाच पाकळ्यांचा तारा आहे. तर मी बनवताना सहा पाकळ्यांचा तारा बनवून दाखवेल तुम्हाला. जर तुमची इच्छा असेल, तुम्हाला हा तारा आवडला असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकताय आणि मी ह्या सगळ्यांचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल नक्कीच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण जेव्हा नवीन नवीन व्हिडिओ येतील तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.